रामकृष्ण हरी. आयुष्यात दोन व्यक्तीला जास्त माना, ती म्हणजे कोण? माझ्यासाठी दोन व्यक्ती म्हणजे खूप लाख मोलाच्या आणि एक त्यांच्यासाठी खास माझ्यासाठी वाक्य आहे किंवा बोलणं आहे. मी काय सांगते लक्ष देऊन ऐका. एक म्हणजे तो पांडुरंग, तो विठेवर उभा आहे. जगाच्या कल्याणासाठी ते 28 युगे आपल्यासाठी कमरेवर असे हात ठेवून करकटावर उभा आहेत. त्यांनी भक्त पुंडलिकासाठी ते कमरेवर हात ठेवून 28 युग जनतेच्या कल्याणासाठी उभे आहेत. ते भगवंताला ह्या जगात इतकं प्रिय आहे की त्यांना त्यांना की भाव इतका प्रिय आहे की ते एका भक्तासाठी 28 युगे विठेवरी उभा आहेत पंढरपूरमध्ये. आणि दुसरं म्हणजे कोण असतील तर ते सीमेवर रक्षण करणारे सैनिक, कारण ते ते आहेत तर आपण शांतपणे अन्नपाणी जीवन जगत आहोत, अन्नपाणी खात आहोत, सुरक्षित राहत आहोत. ते जर नाही तर आपण सुरक्षित नाही, कारण ते आपल्यासाठी संरक्षण करत आहेत. आणि ते घरदार सोडून, लहान लेकरं सोडून, आई वडील सोडून आपल्यासाठी सीमेवर आहेत. आणि त्यांचे आईवडील शेतात धान्य पिकवून आपली भूक भागवतात. त्या शेतकऱ्यांना कधीच विसरायचं नाही, कारण त्यांनी आपले रात्रंदिवस कष्ट उपासून आपल्याला उन्हातानाचं ऊन खात, पाऊस झेलत त्यांनी ऊसाला, मकेला, ज्वारीला, गव्हाला, कोणतंही धान्य तुम्ही पेरत असाल त्याला उन्हातानाचं दारी धरून ते आपल्याला जगवतात आणि आपले पोट भरून देतात. आणि ते आहेत तर आपण आहोत. हे तीन लोकाचे तर नेहमी ऋणी राहावा, कारण हे आहेत तर सर्व काही आहे. एवढं लक्षात राहू द्या. रामकृष्ण हरी. मला काय म्हणायचं हे तुम्हाला समजलेलं आहे. नेहमी ऋणी राहावे. धन्यवाद.